परीक्षा कुठली असो, गणितामध्ये अशा स्वरूपाचा प्रश्न विचारला जातोच, तिथेच सोडवायचा असतो प्रश्नपत्रिकेत हा प्रश्न. बघा आता प्रश्न काय आहे. एवढी मोठी तुम्हाला सिरीज दिलेली आहे, त्याच्यामध्ये स्क्वेअर रूट वापरलेला आहे. सगळ्यात आधी काय करायचं, सगळ्यात आधी शेवटापासून सुरुवात करायची हे लक्षात ठेवा. बघा नाही, ते 81 दिसतंय ना, वर्गमुळात 81 म्हणजे किती येतं, हे तर 9. तिथेच सोडवायचं, लक्षात घ्या. 9 आणि 40 किती येतात, 49. 49, आता मी जर लिहिलं इथे 49चं वर्गमूळ किती येतं, 7. म्हणजे हे खोडून मी लिहिणार इथे 7. बघा आता 9 आणि 7 याची बेरीज किती येते, ती येते 16. वर्गमुळात 16 आहे, वर्गमुळात 16 हे जाऊन इथे येणार 4. आता बघा ना, 21 आणि 4 याची बेरीज येते 25, मग हे जाऊन इथे येणार 25. वर्गमुळात 25 याची बेरीज, याचं उत्तर येणार 5. आता बघा 76 आणि 5 किती येतं, 81. वर्गमुळात 81 हे फायनली उरतं बघा, वर्गमुळात 81 स्क्वेअर रूट ऑफ 81 ते तर 9, जे आहे आपला ऑप्शन नंबर 3. ऐक नाही, सिंपल सांगा. अशा पद्धतीने तिथल्या तिथेच असे प्रश्न सोडवायचे असतात. आता याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक प्रश्न देतो, त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हा जो प्रश्न दिसतो तुम्हाला स्क्रीनवर, याचं उत्तर काढा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.